नमस्कार मैत्रिणींनो, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काही महत्त्वाच्या अशा टिप्स पाहणार आहोत. आल्याचा तुकडा चावून खाल्ल्याने घसादुखी, घशातील इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते. खोकल्याचा त्रास होत असेल तर कोमट दुधामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून पिल्याने खोकल्यापासून त्वरित आराम मिळतो. ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर फ्रीजमधील थंड दूध पिल्याने ॲसिडिटीपासून आराम मिळतो. नियमित गाजराचे सेवन केल्याने डोळ्यांचे आरोग्य सुधारते, वजन कमी करण्यास मदत होते. पोटदुखीचा त्रास होत असेल तर एक ग्लास कोमट पाणी पिल्याने पोटदुखीपासून आराम मिळेल. मूळव्याधीचा त्रास होत असेल तर सकाळी उपाशीपोटी अर्धा लिंबू आणि थोडंसं सैंधव मीठ चावून खाल्ल्याने मूळव्याधीपासून आराम मिळतो. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी ॲलोवेरा जेल, थोडीशी हळद, मुलतानी माती हे सर्व एकत्रित मिक्स करून चेहऱ्याला लावा. अर्ध्या तासानंतर चेहरा स्वच्छ धुवा. काही दिवसातच चेहऱ्यावरील डाग, सुरकुत्या कमी होतील. नेहमीच बीटची कोशिंबीर खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी बीटचे धिरडे, थालीपीठ बनवले तर मुलं आवडीने खातात. बीट पौष्टिक आहे आणि रक्तवाढीस मदत करते. रक्तातील साखर कमी करण्यासाठी दररोज एका डाळिंबाचा ज्यूस करून प्या. रक्तातील साखर नियंत्रित होईल. चेहऱ्यावरील वांग कमी करण्यासाठी बटाट्याचा रस, त्यामध्ये ॲलोवेरा जेल मिक्स करून चेहऱ्यावरती लावा. अर्ध्या तासानंतर चेहरा स्वच्छ धुवून टाका. चेहऱ्यावरील वांग कमी होतो. दररोज एक वाटी दही खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी दररोज एक वाटी दह्याचे सेवन करावे. दूध आणि दही एकत्रित करून चेहऱ्याला मसाज करा. अर्धा तास तसंच ठेवा. अर्ध्या तासानंतर थंड पाण्याने चेहरा धुवा. चेहऱ्यावरील काळे डाग, वांगाचे डाग जर असतील तर कमी होतात. गुडघेदुखीचा त्रास होत असेल किंवा हाडं दुखत असतील, हाडांत कटकट आवाज येत असेल तर जवसाच्या चटणीचा आहारात समावेश करा. जवस खाल्ल्यामुळे हाडांच्या समस्या कमी होतात. पेरू शक्तिवर्धक आहे. वजन कमी करण्यासाठी आणि रक्तातील साखर कमी करण्यासाठी पेरू नियमित खा. पेरूची पानं तोडून थोडीशी चुरून चहामध्ये टाका. त्याचा चहा बनवा. उत्कृष्ट चवीचा बनतो. नेहमी त्याच त्याच चवीचा चहा पिऊन कंटाळा आला असेल तर हा चहा नक्की करून बघा. केस वाढीसाठी कढीपत्ता उपयोगी आहे. कढीपत्त्याची चटणी बनवून त्याचा आहारामध्ये समावेश करा. लांबसडक केसांसाठी कढीपत्त्याची पानं आहारामध्ये नक्की वापरा. वाढलेलं ऊन, त्यामुळे पित्ताचा त्रास होतोच. उन्हाच्या दिवसांमध्ये पित्ताचा त्रास होत असेल तर आहारामध्ये मसालेदार पदार्थ खाणे कमी करा. दररोज एक केळीचे सेवन करा, पित्त कमी होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.